नमस्कार मित्रांनो, कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये शाळा बंद आहेत पण शिक्षण चालू आहे या संकल्पनेअंतर्गत विद्यार्थी घर बसल्या जागी सुरक्षितरित्या शिकावेत यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे द्वारा जे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम विद्यार्थी शिकण्यासाठी राबवले जात आहेत त्यापैकीच एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम म्हणजे स्वाध्याय हा उपक्रम होय. या उपक्रमालाच student WhatsApp based digital home अशा प्रकारचा उपक्रमही म्हणता येईल. हा उपक्रम इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येत आहे आणि या उपक्रमाचा आपल्या महाराष्ट्र राज्यातील लाखो विद्यार्थी उपयोग करून घेत आहेत. तर चला तर जाणून घेऊया हा उपक्रम कसा आहे, या उपक्रमाची वैशिष्ट्ये काय. या उपक्रमात प्रत्येक आठवड्यात प्रत्येक विषयाचे दहा प्रश्न सोडवायचे आहेत. हे प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे आहेत, जसे की एक प्रश्न आणि त्या प्रश्नाला चार स्वरूपाचे पर्याय आपणास मिळणार आहेत. तिसरं महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पर्याय क्रमांक देऊन सोडवायची आहेत. समजा प्रश्न असेल तीन नंबरचा प्रश्न आहे, त्या तीन नंबरच्या प्रश्नाचे चार पर्याय, चार प्रश्नापैकी पर्यायापैकी तिसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर असेल तर तिसऱ्या नंबरचा पर्याय क्रमांक देऊन आपण आज तो प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर चौथं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आलेली उत्तरे आपणा बरोबर आहेत की नाही हेही आपणास तपासून पाहता येणार आहे. त्यामुळे आपणास आपली प्रश्नपत्रिका घेऊन अन्य कोणाकडे जायची गरज नाही. आपणास आपल्या प्रश्नाचे उत्तर किंवा आपले कोणते प्रश्न बरोबर आलेले आहेत आणि कोणते प्रश्न चुकलेले आहेत हे आपल्याला स्वतः कळणार आहे. त्यामुळे अशा हा प्रकारचा उपक्रम खूप चांगला आहे आणि खूप जास्तीत जास्त विद्यार्थी या उपक्रमाचा उपयोग करून घेत. या उपक्रमात भाग घेण्यासाठी व्हॉट्सॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असणे गरजेचे आहे. म्हणजे व्हॉट्सॲपवरतीच हा आपणास उपक्रम पूर्ण करावयाचा आहे. त्याचप्रमाणे एकाच्या मोबाईलमध्ये एक व्हॉट्सॲप असेल तर एकाच विद्यार्थ्याला सोडवता येईल असा खूप जणांचा गैरसमज आहे. परंतु मित्रांनो, एका व्हॉट्सअपवरनं आपण पंचवीस तीस किंवा वर्गातील सर्वच विद्यार्थ्यांचा स्वाध्याय आपण सोडवू शकतो. म्हणजे त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याकडेच व्हॉट्सअप किंवा वेगवेगळे मोबाईल असावेत अशी काही अपेक्षा नाही. चला तर मित्रांनो, आपण प्रत्यक्षात एक उदाहरण पाहूया.
मित्रांनो, दर आठवड्याला आपल्या शिक्षकांच्या किंवा शैक्षणिक ग्रुपवरती मालेची ही लिंक शेअर केली जात असते जात असते. त्या लिंकवरती क्लिक करून आपण दर आठवड्याची सराव मालिका या ठिकाणी सोडवू शकता. तशा प्रकारची सराव मालिका आपणास येत नसेल तर मित्रांनो, हा पंच्याऐंशी पंच्याण्णव बावन्न पंचेचाळीस एकोणीस हा नंबर सेव्ह करून घ्या आणि या नंबरवरती दर आठव आठवड्याला हाय मेसेज पाठवून त्या स्वा स्वाध्याय मालेची लिंक सेंड केली जाईल. तर अशा प्रकारचा मेसेज त्या लिंकवरती त्या नंबरवरती मेसेज पाठवल्याच्या नंतर मला अशा प्रकारच्या स्वरूपाचा मेसेज या ठिकाणी आलेला आहे आणि या लिंकवरती क्लिक करून मी आता या ठिकाणी स्वाध्याय सोडवत आहे. विद्यार्थी रजिस्ट्रेशनच्या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आलेले हो आणि त्या विद्यार्थ्याचा इयत्ता या ठिकाणी निवडूया. तो विद्यार्थी पाचव्या वर्गाचा आहे, त्यामुळे मी पाच हा वर्ग सिलेक्ट करून डन करून सेंड करत आहे. हे बघा, आता या ठिकाणी या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव या ठिकाणी मला लिहायचं आहे. तो पूर्ण नाव या ठिकाणी मी लिहित आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचं नाव मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये लिहू शकता, काही अडचण नाही. विद्यार्थी रजिस्ट्रेशनच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आलेले हो आणि त्या विद्यार्थ्याचा इयत्ता या ठिकाणी निवडूया. तो विद्यार्थी पाचव्या वर्गाचा आहे, त्यामुळे मी पाच हा वर्ग सिलेक्ट करून डन करून सेंड करत आहे. हे बघा, आता या ठिकाणी या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव या ठिकाणी मला लिहायचं आहे. तो पूर्ण नाव या ठिकाणी मी लिहित आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचं पूर्ण नाव केले लिहिल्यानंतर डन करा आणि सेंड करा. अशा प्रकारे मित्रांनो विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी लिहिलेले आहे. आता आपल्या शाळेचा युडायस कोड या ठिकाणी माहीत असेल तर अकरा अंकी युडायस कोड टाका, तो नसेल तर झिरो अंक टाकून पुढे जा. मला युडायस कोड डन करा आणि सेंड करा. सेंड केल्याच्यानंतर बघा, हे बघा आपली शाळाचा कोड या ठिकाणी आलेला आहे, शाळेचं नाव आलेलं आहे, ब्लॉक आलेला आहे, जिल्हा आहे. ही व्यवस्थित बरोबर आहे की नाही याची पुष्टी करा. पुष्टी मान्य असेल तर होय करा. याच्यामध्ये चूक झालेली आहे की दुरुस्ती करावी अशी आपली अपेक्षा असेल तर दोन दाबा आणि त्यानंतर काही पुन्हा युडायस कोड टाईप करायचा असेल तर तीन नंबर टाका. या ठिकाणी मी एक नंबर टाकत आहे आणि डन करून सेंड करत आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपली नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. आता विद्यार्थी इथेच प्रत्येक आठवड्याचा स्वाध्याय पूर्ण करू शकतील, त्यांचे शिक्षक त्यांना अजून खंबीरपणे मार्गदर्शन करू शकतील. हे फारच सोपे आहे. आपले स्वागत आहे. स्वाध्याय सुरू करण्यासाठी एक विद्यार्थी निवडा. या ठिकाणी बघा, तीन विद्यार्थ्याची नोंदणी या ठिकाणी मी केलेली आहे आणि जो विद्यार्थी हा स्वाध्याय सोडत आहे तो क्रमांक या ठिकाणी निवडा. तीन नंबरचा विद्यार्थी हा स्वाध्याय सोडत आहे, त्यामुळे तीन नंबर टाकून मी सेंड केलेला आहे. Okay, yes. आता हा विद्यार्थी गणित विषयाचे दहा प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाचे तीन तीन पर्याय या ठिकाणी आपल्याला येतील. तो एक एक प्रश्न या ठिकाणी सोडेल. तर गणित विषयाचा सराव आपण सुरू करू इच्छिता का? होय आणि डन करून सेंड करा. यस. आता पहिला प्रश्न आलेला आहे, पुढीलपैकी सर्वात लहान मूळ संख्या कोणती? या सर्व प्रश्नांची उत्तर मी अंदाजे या ठिकाणी लिहून सबमिट करणार आहे. आपण व्यवस्थित विचार करून प्रश्नांचं योग्य उत्तर या ठिकाणी टाईप करून सेंड करण्याचा प्रयत्न करावा. या प्रश्नाचं उत्तर मी हे दोन नंबर टाकून डन करून सेंड करत आहे. त्यानंतर याही प्रश्नाचं उत्तर, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी चार लिहून सेंड करत आहे. दोन प्रश्न झालेले आहेत. प्रश्नाचं उत्तर सेंड केल्याच्यानंतर ताबडतोब समोरचा प्रश्न येईल. या ठिकाणी हा एक प्रश्न आलेला आहे, त्याही प्रश्नाचं उत्तर मी तीन लिहून डन करत सेंड करत आहे. त्यानंतर एक अंकी एकूण मूळ संख्या किती?
मी याचं उत्तर पण दोन लिहून डन करत सेंड करत आहे. त्यानंतर याही प्रश्नाचं उत्तर मी चार लिहून डन करून सेंड करत आहे. दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या कोणती हा समोरचा प्रश्न आलेला आहे. याही प्रश्नाचं उत्तर मी तीन लिहून डन करत सेंड करत आहे. त्यानंतर पुन्हा या प्रश्नाचं उत्तर ड तीन नंबर लिहून डन करत सेंड केलेलं आहे. अशा प्रकारे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रश्न व्यवस्थित वाचा मित्रांनो आणि त्याचा पर्याय पण व्यवस्थित वाचा आणि तो योग्य पर्यायच आपण या ठिकाणी निवडून सेंड करा. या ठिकाणी बघा, मी या प्रश्नाचं उत्तर एक लिहून पुन्हा डन करत सेंड केलेलं आहे. याही प्रश्नाचं उत्तर तीन डन करून सेंड केलेलं आहे. आपल्याकडे वेळ मला आपणास प्रात्यक्षिक दाखवायचं आहे, त्यामुळे मी थोडंसं वेगाने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहून डन करून सेंड करत आहे. अशा प्रकारे मित्रांनो दहा प्रश्न प्रश्न होते. दहा प्रश्नपैकी दहा प्रश्न मी सोडवले आहेत, पण माझे फक्त पाचच प्रश्न बरोबर आले आणि पाच प्रश्न चुकले. कोणते प्रश्न चुकलेले आहेत आणि कोणते प्रश्न बरोबर आले आहेत हे पाहण्यासाठी याची आन्सर की या ठिकाणी पी डी एफच्या स्वरूपामध्ये दिलेली आहे. ती पी डी एफची या ठिकाणी डाउनलोड करा आणि ओपन करून तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पाहू शकता. हे बघा, अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला हे बघा अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. अशा प्रकारे मित्रांनो आपण गणिताची स्व सराव प्रश्नमालिका या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आता आपल्याला गणित मराठी विषयाची सराव प्रश्नमालिका या ठिकाणी पूर्ण करायची आहे. तर त्यासाठी होयवर क्लिक करा. होय म्हणजे एक नंबरला आहे, हे करून होय करून डन करा. त्यानंतर त्यानंतर बघा एक नंबर टाकून आपण सरावाला सुरुवात केलेली आहे. एक एक प्रश्न आलेला आहे. प्रत्येक प्रश्नाचे चार पर्याय आहेत. प्रत्येक प्रश्न पर्याय व्यव प्रश्न आणि त्याचे पर्याय व्यवस्थित वाचून सबमिट करा. आता बघा मित्रांनो, एक मी ही याही प्रश्नांची उत्तरे मी अंदाजे लिहून सबमिट करत आहे. एक.
डन करून सेंड करत आहे. डन करून सेंड करत आहे. वाहनाद्वारे होणारे प्रदूषण कमी करण्यासाठी खालीलपैकी काय करता येईल? पेट्रोल डिझेल गाड्यांचा वापर जास्त करावा. अशा प्रकारचे हे चार पर्याय आहेत. ते पर्याय आपण पैकी एक पर्याय निवडून सेंड करा. याही प्रश्नाचं उत्तर टाईप करून सेंड करा. याही प्रश्नाचं उत्तर टाईप करून सेंड करा. अशा प्रकारे पाच सात प्रश्न आपले झालेले आहेत. टाईप करून सेंड करा.
अशा प्रकारे मित्रांनो मराठी विषयाची ही स्वाध्याय मालिका आपण या ठिकाणी पूर्ण केलेली आहे आणि दहापैकी चार प्रश्न बरोबर आलेले आहेत चा आणि सहा प्रश्न चुकलेले आहेत. कोणतं पर्याय प्रश्न बरोबर आलेला आहे आणि कोणता प्रश्न चुकलेला आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी पी डी एफच्या स्वरूपामध्ये आन्सर की दिलेली आहे. आन्सर की डाउनलोड करा आणि ओपन करून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर योग्य काय आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण या एका विद्यार्थ्याची नोंदणी केलेली आहे आणि त्या विद्यार्थ्याकडून कडून आपण मराठी आणि गणित विषयाचे दहा दहा प्रश्न या ठिकाणी सोडून घेतलेले आहेत. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना हा पंधरावा प्रश्न क्रमांकाची जी प्रश्नमालिका होती ती यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. आता याच मोबाईलवरनं आपणास दुसऱ्या विद्यार्थ्यांचा सराव मालिका सोडून घ्यायची आहे. तर त्यासाठी मित्रांनो त्याला या प्रश्नमालिकेत कसं समाविष्ट करता येईल, त्यासाठी मित्रांनो हॅलो नाव टाका, हॅलो असं इंग्रजीमध्ये टाईप करा आणि डन करा, डन करा आणि हॅलो करा. आता परत आपण या ठिकाणी तीन विद्यार्थ्याची नोंदणी झालेली आहे आणि चौथा विद्यार्थी आपल्याला जोडायचा आहे, तर चार नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडून आपण त्या विद्यार्थ्याला कडून आपण त्याचा स्वाध्याय सोडून घेऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडून अशा प्रकारच्या सराव मालिका सोडून घ्यायचा प्रयत्न करा. आपणास कोणत्या प्रकारच्या शंका अडी काही अडीअडचणी आल्या असतील तर त्या अडीअडचणी आपण या व्हिडिओ खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट देऊन विचारू शकता.